अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. नमो देवे महादेवे शिवाय स्तनम नमो वृत्ते वज्राणी तप्रता स्मतामम. ताई म्हणताल की हा कुठला मंत्र आहे, तर हा आहे आपल्या कुलदेवीचा, आपल्या कुलदेवीचा म्हणजे आई भगवतीचा हा मंत्र आहे जो आपण रोज स्मरण केलाच पाहिजे. आणि हा हा मंत्र सुरुवातीलाच का बोलले आहे, तर आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण की आपणास माहिती आहे की तर लवकरच आपली अश्विन नवरात्र म्हणजे शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे. आता लवकरच आपले पितृपक्ष संपेल. पुढच्या सो रविवारी सर्वपित्री अमावस्या आहे एकवीस तारखेला आणि बावीस तारखेपासून म्हणजेच पुढल्या सोमवारपासून जेमतेम आठ दिवस बाकी येत आहे, तर पुढल्या सोमवारपासून आपली घटस्थापना होणार आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये, ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना होत नाही त्यांनी सुद्धा आज जी महत्वपूर्ण सेवा सांगणार आहे ती सुद्धा ते करू शकतात. असं नाही की ज्यांच्या घरात घट बसतात त्यांनीच ही सेवा करायची आहे, असं नाही. पण आजची जी सेवा आहे ती आई भगवतीची, कुलदेवीची सर्वात सामर्थ्यशाली, सर्वात प्रभावी आणि मी सगळ्यात महत्वाचं सांगेल की याच्यामध्ये शेवटी माझा अनुभव सुद्धा सांगेल की ही जी सेवा आहे ती आपल्या आयुष्यामध्ये काय काय करू शकते ते, कारण की मी मागच्या वर्षीच हा अनुभव अनुभवलेला आहे या सेवेचा, याच्या अगोदर पण घेतलेला आहेतच, पण या सेवेचा मला इतका छान अनुभव आहे ना, मी कधीच विसरू शकत नाही. म्हणून खरं सांगते मी तुम्हाला, इतकी मागे एका व्हिडिओमध्ये मी शेअर केला होता माझा हा व्हिडिओ, म्हणजे अनुभव सांगितला होता, पण आज परत सांगेल, कारण की ही सेवा अतिशय सामर्थ्यशाली, प्रभावशाली म्हणा, सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणा आई भगवतीची, ज्यामुळे आई भगवतीचा, कुलदेवीचा आशीर्वाद सोबत तर राहीलच, पण सोबतच नवचंडी याग केल्यास सुद्धा पुण्य तुम्हाला मिळू शकतं, एवढी प्रभावी सेवा असणार आहे. ती सेवा काय आहे, कशी करायची आहे नऊ दिवस आपल्याला, आणि सोबतच त्याचे नियम अटी काय आहेत, आपल्याला सर्व माहिती मी आजच्या व्हिडिओ देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर सुरुवात करूया. तर मंडळींनो, आता येत्या बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस येत्या सोमवारपासून अश्विन नवरात्र म्हणजे शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे. आता जे खूप जणांच्या घरामध्ये घट बसतात, माझ्या सुद्धा घरामध्ये घट बसतो, नऊ दिवसाचे घट बसतात, कोणाच्या घरात पाच दिवसांचे, कोणाच्या घरात सात दिवसांचे, अशा विविध पद्धतीने त्यांच्या कुळाचाराप्रमाणे किंवा परंपरेप्रमाणे जी परंपरा त्यांच्या घरात आहे त्याप्रमाणे ते घट बसवत असतात तेवढ्या दिवसांचे. पण आणि असेही काही कुटुंब आहेत किंवा असं म्हणतात की बाई आमच्या सासूबाईंकडे घट बसतो तिकडे, तर मेन घरी घट बसतो, तर आम्ही इकडे शहरामध्ये राहतो तर आम्ही घट बसवत नाही, आमच्याकडे तशी पद्धत नाही आहे, तर मग आम्ही आई भगवतीची कुठली सेवा करू शकतो, त्यांच्यासाठी सुद्धा अतिशय महत्वपूर्ण आहे. तर मी सांगेल की ज्यांच्या घरात घट बसत नाही ते सुद्धा ही सेवा करू शकतात. तर ही एक पोथी आहे, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे याच्या पहिले, पण ज्यांना माहित नाही त्यासाठी परत एकदा दाखवते आहे. श्री दुर्गा सप्तशती हिंदीमध्ये सुद्धा भेटते, मराठीमध्ये पण आहे. नक्कीच याची अनुभूती म्हणजे इतकी सांगेल ना मी, मी खरं सांगते, सांगता सुद्धा अंगावर शहारे येतात. इतका छान अनुभूती मला, इतका छान अनुभव मला मागच्या वर्षी या सेवेतून मिळालेला आहे. आणि नेमका मला शारदीय नवरात्रोत्सव संपत आली की त्याच वेळेस मला, मला अनुभव पूर्ण छान असा आलेला आहे, तो सांगेलच मी पुढे जाऊन. पण आता सुरुवातीला आपण सेवा काय आहे, कशी करायची बघूयात. तर ही पोथी आता आठ दिवस आहे आपल्या शारदीय नवरात्रोत्सवाला, त्यामुळे जवळच्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रातून किंवा त्यांच्या जे ऑनलाईन ऍप आहे तिथून तुम्ही हे पोथी मागवून घ्या. ही मराठीमध्ये पोथी आहे, याची किंमत चोवीस रुपये आहे. पहिले छोटी साईजमध्ये मिळायची पोथी एवढीशी, पण आता ही अशी वेगळी पोथी तयार झाली आहे. चोवीस रुपयाची ही पोथी आहे, पण खूप मोठं पुण्याचं काम करणारी ही पोथी आहे. खरं सांगते, इतकी सामर्थ्यशाली आहे आणि सगळ्यात उच्च कोटीची सेवा मी म्हणेल. तर ही ह्याच्या ह्या पोथीमध्ये ही पोथी नक्कीच आणून घ्यायची आहे आणि एक जपमाळ सुद्धा आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजे आई भगवतीचा नाममंत्र नामस्मरण करण्यासाठी या नऊ दिवसामध्ये, येत्या नऊ दिवसामध्ये. तर ही जी पोथी आहे तर याच्यामध्ये टोटल तेरा अध्याय आहेत, टोटल तेरा अध्याय आहेत. पण खूप जणांना काय वाटतं की बा आता याचे तुम्हाला नऊ दिवसामध्ये पाठ करायचे आहेत पूर्णपैकी, म्हणजेच नऊ दिवसामध्ये असं आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये सांगितलं जातं की नऊ दिवसामध्ये तुमचे चौदा पाठ या पोथीचे झाले, चौदा पाठ तुम्ही या नऊ दिवसात जर केले त्या अश्विन नवरात्रोत्सवामध्ये तर नवचंडी याग केल्याचं पुण्य तुम्हाला मिळतं. तुम्ही सरळ तुम्ही विचारू शकता कोणालाही, पुजारी ब्राह्मणांना विचारा की नवचंडी याग करायचा आहे, ते बघा किती तुम्हाला पैसे सांगतील किंवा फी सांगतील ती पूजा करण्याची आणि किती मोठी ती पूजा मांडणी वगैरे सगळं काही असतं. जर तुम्हाला फक्त चोवीस रुपयामध्ये नवरात्रीच्या नऊ दिवसात चौदा पाठ केल्याने नवचंडी याग केल्याचं पुण्य मिळणार असेल तर विचार करा, एवढं म्हणजे तुम्हाला काय हवं आहे अजून आयुष्यामध्ये. तुमच्या घरात नवीन वास्तू आहे तर चौदा पाठ कुलदेवीचे करा, हे कुलदेवीची सेवा आहे. आणि अजून एक सांगते की विशिष्ट कुलदेवीची सेवा ही नाही आहे, त्यासाठी ही पोथी नाही आहे, तर साडेतीन शक्तिपीठांपैकी तुमची कुठलीही कुलदेवी असू देत, त्याच्यापैकी तुमची कुठलीही कुलदेवी असेल आणि तेवढ्यांपैकीच साडेतीन शक्तिपीठांपैकीच एक कुलदेवी आपली असते. कुठलीही कुलदेवी असू देत तिच्यासाठी तिच्या स्मरणार्थ ही पोथी बनवली गेलेली आहे. असं नाही की फक्त तुळजापूर भवानी तुळजा भवानी मातेसाठीच बनवली आहे, सप्तशृंगी मातेसाठी बनवली आहे, असं नाही. साडेतीन शक्तिपीठांपैकी कुठलीही कुलदेवी असू दे तुमची, त्यांच्यासाठी ही पोथी बनवली गेलेली आहे. आणि तिच्या तिची जर सेवा करायची असेल तुमच्या कुलदेवीच्या तर ही पोथी नक्कीच घरी आणा, नक्कीच याचं तुम्हाला पाठ या नऊ दिवसामध्ये चौदा पाठ करायचे आहेत. आता खूप जण जॉबला असतात, काहीतरी कारण असतं किंवा लहान बाळ आहे, कॉमन फॅमिली आहे, नाही वेळ आम्ही देऊ शकत तेवढा, तर नऊ दिवसामध्ये नऊ पाठ करा, ते पण चालेल तुम्हाला. यथाशक्ती करा, पण मनोभावे श्रद्धेने रोज एक पाठ तरी, जेवढे दिवस तुमच्या घरामध्ये घट आहे किंवा नवरात्र चालू आहे, खरं सांगते नवरात्राच्या नऊ दिवसामध्ये आई भगवतीची जी काही शक्ती असते ती पृथ्वी तलावर खूप मोठ्या प्रमाणात कार्यान्वित असते. म्हणून तुम्हाला सांगते की या नऊ दिवसामध्ये जर आपल्याकडून अनावधानाने काही कुलदेवीचा कुळाचार राहिला असेल किंवा काही सेवा राहिली असेल तर वर्षभर तर आपण काही करतच नाही, पण या नऊ दिवसामध्ये मी खरं सांगते इतर गोष्टींना महत्व देण्यापेक्षा सेवेला जास्त महत्व द्या. सेवेनेच आणि नामस्मरणानेच आपण एखाद्या विशिष्ट देवतेला प्रसन्न करून घेऊ शकतो आणि ती सेवा कायमस्वरूपी त्या देवी देवतांपर्यंत राहते, ती बाकी दुसरं काही त्यांच्याजवळ जात नाही, फक्त सेवा नामस्मरण एवढंच त्यांच्यापर्यंत जाऊ शकतं. आता तुम्हाला ही सेवा सांगितल्याप्रमाणे आता नऊ दिवसामध्ये चौदा पाठ करायचे आहे, ज्यांना नवचंडी याग केल्याचं पुण्य मिळवायचं असेल. मी स्वतः तुम्हाला सांगते, नवचंडी याग केल्याचं पुण्य दरवर्षी आम्ही प्राप्त करतो. माझे मिस्टर आणि मी ज्यावेळेस त्यांना सुट्टी असते त्यावेळेस ते चौदा पाठामध्ये एखाद दोन तीन पाठ ते करतात, शेअर करतात माझ्यासोबत बसून, आणि बाकीचे जे काही पाठ आहे ते मी सकाळ संध्याकाळ असे करून चौदा पाठ नऊ दिवसामध्ये, ज्या दिवशी आपला म्हणजे पौर्णिमेच्या म्हणजे कुळाचार ज्या दिवशी असतो आपला नवरात्री, त्याच्या अगोदर चौदा पाठ पूर्ण झालेले असतात.
नऊ दिवस थोडंसं कष्ट द्या शरीराला, वेळ काढा काढा, कारण की खूप मोठं म्हणजे ऊर्जा आणि खूप मोठी शक्ती आणि खूप मोठं पुण्य तुम्हाला मिळणार आहे या सेवेचं. म्हणून तुम्हाला सांगते की कुठलेही कारण सांगू नका. ज्या हाऊस वाईफ आहे त्या तर करू शकतात. मी खरं सांगते, जोडीला असं नाही की तुम्ही एकट्याने चौदा पाठ करायचे आहेत. कुटुंबामध्ये ज्यांना वाचता बोलता येतं त्यांनी बारी बारी बसा आणि चौदा दिवसामध्ये तुम्ही सहकुटुंबाने, सॉरी नऊ दिवसामध्ये सहकुटुंबाने चौदा पाठ जर केले तर विचार करा किती मोठी ऊर्जा तुमच्या घरामध्ये कार्यान्वित होईल, तुमच्या स्वतःच्या शरीरामध्ये किती मोठी ऊर्जा कार्यान्वित होईल, तुम्ही स्वतः विचार करू शकता. आणि असं नाही की आम्ही फक्त मी किंवा जे प्रामाणिक सेवेकरी आहेत ते फक्त नवरात्रीमध्येच या पोथीची सेवा करतात असं नाही. रोज याचे दोन दोन पाठ सुद्धा आम्ही नित्यसेवेच्या पोथीमध्ये वाचत असतोय. मी कुलदेवीची करते दोन दोन पाठ, माझे मिस्टर खंडोबाचे वाचत असतात. त्याच्यामुळे आम्ही सगळ्या सेवा करतो. असं नाही की आम्ही काही करत नाही तुम्हाला सांगतो असं नाही. आणि याची अनुभूती खूप मोठी आहे, मी खरंच सांगते तुम्हाला. आता सुरुवातीला याचे पाठ कसे करायचे तुम्हाला सांगितले, तेरा ह्याच्यामध्ये अध्याय आहेत. आता खूप जण काय करतात, पाठ वाचायचं म्हणजे काय, कुलदेवीची एक माळ करायची आणि डायरेक्ट एक पहिल्या अध्यायापासून सुरुवात करायची, पहिल्या अध्यायापासून तेरा अध्याय वाचले की झाला आमचा एक पाठ पूर्ण झाला, असं नाही. ही चुकीची पद्धत आहे. तुम्हाला याचे जे पाठ वाचायचे आहेत तर सर्वप्रथम तुम्हाला मी सांगेल की ज्या महिला या पोथीचे पाठ करणार आहेत त्यांनी पारंपरिक पोशाख घालावा. भले तुम्हाला साडी परिधान करणं नाही होत आहे तर तुम्ही पंजाबी ड्रेस घाला, डोक्यावर ओढणी घ्या आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्की साडी घालूनच ह्या सेवा कराव्या. हातात बांगड्या असाव्या, कपाळी कुंकू, गळ्यात मंगळसूत्र, सगळं जे काही शृंगार असतात एका स्त्रीचे ते सगळे शृंगार तुम्ही परिधान करूनच तुम्हाला हातामध्ये एक तर हिरवी बांगडी असायलाच पाहिजे, नक्की सांगते. आणि ते सर्व शृंगार करून पायामध्ये जोडवी, पैंजण सगळं काही घालून डोक्यावर पदर घेऊन तुम्हाला हे पोथीचा पाठ करायचा असतो. आई कुलदेवीची ही सेवा आहे, खूप मोठी उच्च कोटीची सेवा आहे. म्हणून तुम्हाला सांगते आहे, कुठल्याही गाऊन वरती, नाईट ड्रेस वरती फक्त ओढणी घेतली म्हणून तसं केलं तसं करू नका. त्याचे काहीच कोणी कोणी तर बांगड्या घालायचं पण विसरतं नऊ दिवसामध्ये ते पाठ करताना आणि म्हणतात की आम्हाला काही अनुभूतीच नाही आली. तर मी खरंच सांगते, छोट्या छोट्या गोष्टी खूप कामाच्या असतात, म्हणून साज शृंगार करूनच तुम्हाला ते पाठ पूर्ण वाचायचे आहे. तर कपाळी टिकली किंवा टिकली असेल तर कुंकू तरी लावायचं आहे. कुमारिका पाठ करणार असेल तर त्यांनी फक्त कपाळी कुंकू लावावं, हातात हिरवी बांगडी घालावी, बांगड्या घालावा काचेच्या, पायात पैंजण असावी त्यांच्या, आणि पंजाबी ड्रेस घालून किंवा साडी जर असेल तर साडी घातली तरी चालेल, आणि डोक्यावर पदर घेऊन तुम्हाला हे पाठ वाचायचे आहे. आता देवी समोर ज्यावेळेस आपण घटासमोर पाठाला बसतो त्यावेळेस आधी या पोथीची पंचोपचार पूजा अर्चा करायची, धूप दीप दाखवायचा, हळद कुंकू फुल अर्पण करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करावा लागेल. बघा, बावीस तारखेला घटस्थापना आहे, त्या दिवशी तुम्ही घट बसवला की तुम्हाला त्या दिवशी संकल्प करावा लागतो घट बसवताना. मी तुम्हाला सांगेल घट कसा बसवायचा दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे आणि संकल्प कसा बोलायचा या सेवेचा, ते मी तुम्हाला पुढे जाऊन सांगेलच, म्हणजेच एखाद्या व्हिडिओमध्ये. आज फक्त सेवा तुम्हाला सांगते, नाही तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तर तुम्हाला संकल्प करून या सेवेला सुरुवात करायची आहे. कुठली सेवा संकल्पयुक्त जर केली तर अतिशय उत्तम, त्वरित फळप्राप्ती याची होऊ शकते. आणि सोबत नित्यसेवा पण आपल्याला चालू ठेवायची आहे आपल्याला नऊ दिवस. असं नाही की फक्त ही सेवा केली म्हणून नित्यसेवा नाही करायची, असं करायचं नाही. नित्यसेवा सुद्धा आपल्याला करायची आहे.
आता सांगितल्याप्रमाणे या पोथीची पंचोपचार पूजा करायची, एक माळ तुम्हाला आणि पंचोपचार पूजा केल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला स्वामी स्तवन म्हणायचं आहे. या पोथीच्या सुरुवातीला स्वामी स्तवन दिलेलं आहे. स्वामी स्तवन हात जोडून म्हणायचं, स्वामींची प्रार्थना म्हणायची, स्वामींची एक माळ, नंतर आपल्या कुलदेवीची एक नवार्णव मंत्राची माळ म्हणजेच ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चय ही एक माळ करायची. त्याच्यानंतर तुम्हाला पोथीला सुरुवात करायची आहे, म्हणजेच पाठाला सुरुवात करायची आहे. अजून एक गोष्ट, पाठ वाचत असताना मध्येच उठावं लागेल, कोणाशी बोलावं लागेल, फोन उचलावा लागेल, असं करू नका. या चुकीच्या गोष्टी वापरू नका आणि करू सुद्धा नका. ज्या वेळेस घरामध्ये कोणी नाही आहे, तुम्हाला वाटतं की आता मला कोणी डिस्टर्ब नाही करू शकत, त्या क्षणी तुम्ही या पाठाला सुरुवात करू शकता. सगळ्यात मोठा मी का सांगेल की बा ज्यावेळेस तुम्हाला डिस्टर्ब होऊ शकत नाही, ज्या तुमचे विचार भरकटू शकत नाही, अशी एकच वेळ आहे, ती म्हणजे ब्रह्ममुहूर्ताचा वेळ. आणि त्यावेळेस जरी तुम्ही पाठ केला तरी सुद्धा चालेल. रात्री तुम्ही दहा वाजेपर्यंत, अकरा वाजे झोपायच्या अगोदरपर्यंत तुम्ही हे पाठ करू शकता. पण अजून एक गोष्ट, पाठ सकाळी करणार असाल तर नाश्ता करण्याच्या फक्त चहा घेऊ शकता, नाश्ता करण्याच्या अगोदर पाठ करायचा. दुपारी करणार असाल तर दुपारी जेवणाच्या अगोदर पाठ करायचा. रात्री पाठ करणार असेल तर रात्री जेवणाच्या अगोदर पाठ करायचा. जेवण झाल्यावर पाठ करायचे नाही. फक्त चहा थोडासा तुम्ही काहीतरी आपलं ना थोडंसं खाऊन ते ना हे करू शकता, पाठ वाचू शकता, पण जेवण करून पाठ वाचायचे नाही. आणि तुम्हाला सांगितलं एक माळ नवार्णव मंत्र, त्याच्यानंतर तुम्हाला आता पाठ कुठून वाचायला सुरुवात करायची आहे, ही आहे अवतरणिका. अवतरणिका अगोदर तुम्हाला वाचायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला येतं बघा अवतरणिका, पाठविधी, मंगलाचरणम, श्री दुर्गोष्ठ नामस्तोत्र, देवा कवचम. त्याच्यानंतर तुम्हाला वाचायचं आहे ते म्हणजे अथ किलक स्तोत्रम. त्याच्यानंतर येतं रात्री सुक्तम आणि त्याच्यानंतर येतं बघा हे अध्याय पहिला. तर असा प्रकार तुम्हाला अवतरणिका, स्वामी स्तवन एकदा म्हणायची प्रार्थना, एक माळ स्वामींची, एक माळ नवार्णव मंत्र, नंतर पाठाला सुरुवात करायची, अवतरणिकापासून सुरुवात करायची. ते आपल्याला तेरा अध्याय जरी वाचून झाले त्याच्यानंतर आपल्याला बघा सगळ्यात शेवटी येतं मूर्ती रहस्य. मूर्ती रहस्यपर्यंत तुम्हाला हे पाठ पूर्ण वाचायचं आहे. एका पाठामध्ये सांगते मी तुम्हाला. आणि देव्यापराध क्षमापण स्तोत्र हे म्हणायचं, हात जोडून म्हणायचं आहे. म्हणजे पाठ वाचताना काही चूक भूल झाली असेल तर नक्कीच आम्हाला क्षमा प्रार्थना मिळावी, अशी आपल्याला ही क्षमा प्रार्थना पर्यंत वाचायचं असतं, अवतरणिकापासून ते क्षमा प्रार्थना पर्यंत. अशा प्रकारे तुमचा एक पाठ पूर्ण होतो. खूप जण फक्त तेराच अध्याय वाचतात, एक ते तेरा, ते चुकीची पद्धत आहे, त्या पद्धतीने करू नका. जर करायचंच असेल कमी अध्याय, कमी पाठ करा नऊ दिवसामध्ये, पण व्यवस्थित चूक न करता आणि चुकीची माहितीने पाठ करू नका, हे सांगेल मी तुम्हाला. आणि अजून एक गोष्ट, नऊ दिवसामध्ये आपण संकल्प ते पाठ करणार आहोत, तर हे पाठ तुम्हाला सांगितले कसे वाचायचे. तुम्ही नऊ दिवसामध्ये नऊ पाठ करा, जेवढे दिवस तुमच्या घरात घट आहेत तेवढे दिवसाचे एक एक पाठ करा. आणि सगळ्यात महत्वाचं, जर शक्य झालं सहपरिवाराने जर तुम्हाला साथ दिली किंवा नवरा बायको मुलांनी जर साथ दिली तर नक्कीच तुम्ही बारी बारीने नऊ दिवसामध्ये चौदा पाठ जर केले तर अतिशय पुण्य आणि उच्च कोटीची सेवा तुमच्या हातून घडणार आहे. म्हणून तुम्हाला सांगते की नक्कीच प्रयत्न करा की नऊ दिवसामध्ये चौदा पाठ पूर्ण होतील. आता हे पाठ चालू असताना जर तुमचे नऊ दिवसाचे नऊ उपवास असतील तर तुम्हाला देवीला घटासमोर उपवासाचेच पदार्थ दाखवायचे आहे. दोन टाइम पाठ झाल्यावर दोन टाइम घरामध्ये आरती करायची आहे. आणि ते झाल्यानंतर तुम्हाला सांगितलं त्याच्या नीचे नियम अटी काय आहेत, तर त्याचे नियम अटी आहेत की तुम्हाला परान्न वर्ज्य करावं लागेल. जोपर्यंत तुमचे नऊ दिवसाचे पाठ चालू आहे तोपर्यंत कुणाच्याही घरचं खायचं नाही, शेजारी पाजारी कुठल्याही कणाचं खायचं नाही आहे. घरामध्ये कुठलाही व्यसन होणार नाही, कुठलाही मांसाहार होणार नाही, याची काळजी घ्यायची आहे तुम्हाला. आणि नऊ दिवसामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे तुम्हाला. घरामध्ये आई भगवती आलेली आहे विश्राम करण्यासाठी, आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी. म्हणून सांगते की घट बसले असेल, घरामध्ये पाठ चालू असेल तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं सुद्धा पालन करावं लागेल. मासिक धर्म जर येणार असेल तर संकल्प करू नका, आणि जर मासिक धर्म होऊन गेला असेल तरच तुम्ही या संकल्पाला सुरुवात करा नऊ दिवसाचे नऊ पाठाला. आणि जर समजा नऊ दिवसाच्या सुरुवातीला जर तुमचे समजा दोन तीन दिवस तुमचे कट झाले नऊ दिवसातले आणि त्याच्यानंतर तुम्ही सुचिरभूत होऊन जर पाठाला सुरुवात केली उरलेल्या दिवसांमध्ये, भले तुम्ही नऊ दिवसामध्ये तुम्हाला शक्यच नसेल, फक्त एक पाठ जरी शक्य झाला तरी सुद्धा चालेल. पण कसं आहे, जर आपल्याला शक्य असेल नऊ दिवसामध्ये आपल्याला पाठ करणे, नऊ किंवा चौदा पाठ, नक्कीच करा. खरं सांगते, नक्कीच करा. आता मी तुम्हाला थोडक्यामध्ये अनुभव सांगते. मागे एका व्हिडिओमध्ये मी सांगितला होता, मागे एका व्हिडिओमध्ये मी माझा एक अनुभव सांगितला, तरी पण एक दिवस सांगते मी तुम्हाला. मागच्या वर्षी गणपती उठायच्या वेळेसच, आमच्या घरातला गणपती उठायच्या वेळेसच मला, आणि त्यावेळेस साथच चालू होती, डेंग्यू, चिकनगुनिया, मलेरिया असे सगळे साथ चालू होती. तर त्यावेळेस मला चिकनगुनिया झालेला होता. पण मी मागच्या वर्षी कुठेही काही सांगितलं नव्हतं व्हिडिओमध्ये की चिकनगुनिया झालेला आहे, तरी सुद्धा व्हिडिओ वगैरे सगळं काय आपले चालू होते. गणपतीच्या नंतरचे, गणपतीचे विसर्जनाच्या वेळेस चिकनगुनिया झालेला. महिनाभर डॉक्टर तर बोलले होते की महिनाभर तुम्हाला, महिना दोन महिने तीन महिने लागू शकतात तुम्हाला यातून बरं होण्यासाठी. आता मला चिकनगुनियामध्ये काय त्रास झाला, सांधे तर दुखतातच, आखडतातच, पण सोबतच जे माझे पाय होते, पायाचे तळवे ते पूर्णपणे सुजले होते, म्हणजे असे पूर्णपणे पायाने डबले डबडबले कसे होतात असे जाड हत्ती पाय ज्याला म्हणतो बघा, त्याप्रमाणे पूर्ण तळवे जाड जाड झाले होते. काही उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, चालायला सुद्धा एक एक पाऊल असं विचार करून टाकावं लागायचं, एवढा त्रास होता मला मागच्या वर्षी चिकनगुनियाच्या वेळेसच झाला. त्यावेळेसच डॉक्टर तर म्हटले की याच्यावरती काही उपचार नाही आहे, फक्त तुम्ही आयुर्वेदिक ट्रीटमेंट घ्या किंवा तुम्ही होईल तेवढं घरगुती उपाय करा जेणेकरून ते होईल. कारण की मेडिकलमध्ये आम्ही फक्त इंजेक्शन आणि पेन किलरच्या गोळ्या देऊ शकतो, ते काही चांगलं नाही आहे शरीरासाठी. तुम्ही आपोआप ते होईल बरं, तुम्ही जर फक्त आयुर्वेदिक ट्रीटमेंट घ्या. मग आयुर्वेदिक औषधं चालूच होते माझे घरगुती, पण सोबत आपले जे सेवा आहे ते सेवेला कधी स्किप नाही केलं. बघा, नित्यसेवा पण मी स्किप नाही केली. चिकनगुन्या झालेल्या पहिल्या दिवसापासून सुद्धा बसायला येत नव्हतं, उठा बसलं की म्हणजे अक्षरशः उठायला येत नव्हतं, अशी पद्धत होती म्हणजे झालं होतं मला अक्षरशः. आणि काय झालं तरी नित्यसेवा तरी पण मी काय करायची, चेअरवर बसून, खुर्चीवर बसून नित्यसेवा रोज करायची. आता त्याच्यानंतर मग गणपती झाले, दसरा वगैरे, दसऱ्याच्या वगैरे नवरात्र, त्या नवरात्रीच्या वेळ नवरात्र नेमकीच पायाला स्वेलिंग होती, नवरात्र आली नेमकी, मग घटस्थापना होती ज्या दिवशी पहिल्या दिवशी, त्या दिवशी संकल्प सोडला मी. आणि संकल्पामध्ये एकच गोष्ट मागितली की हे नवरात्रीचे नऊ दिवस संपण्याच्या अगोदर आई भगवती मी तुझे चौदा पाठ नक्की पूर्ण करेल, नवचंडी यागाचे जे काही असतात चौदा पाठ ते मी नक्की पूर्ण करेल, भले मला किती त्रास होऊ दे, माझ्या पायाला स्वेलिंग आहे, सूज आहे, चिकनगुन्या त्रास होतोय, तरी सुद्धा मी या चौ नऊ दिवसामध्ये चौदा पाठ तुझे नक्की पूर्ण करेल. फक्त या नऊ दिवसामध्ये नऊ दिवस म्हणजे नवरात्रीचे नऊ दिवस संपण्या अगोदर माझ्या पायाची पूर्णपणे सूज कमी होऊ दे आणि माझ्या मुळासकट माझ्या अंगातून चिकनगुन्या निघून जाऊ दे. कारण की तुम्हाला माहिती आहे चिकनगुन्या प्रत्येक वर्षी हिवाळा आला किंवा आभाळ आला की ते परत उद्भवतं. पण मी खरंच सांगते, मला इतका छान अनुभव आला की घटस्थापनाचा कुळाचार केला आणि घट उठायच्या त्यावेळेस मी नऊ दिवसामध्ये खुर्चीवर बसून, माझे मिस्टर खाली बसायचे चटईवरती आणि मी तशी मला आवडायचं नाही तरी सुद्धा मी खुर्चीवर बसून कपडा अंथरायची आणि त्याच्यावरती मग पोती ठेवून मी पाठ केले. खरंच सांगते, चौदा पाठ नऊ दिवसामध्ये नऊ केले मी. पण मला कुठल्याही डॉक्टरचा म्हणजे त्याच्यामध्ये कुठलाही डॉक्टर तर म्हणते काही याच्यावरती काही औषध तर नाहीच आहे, पण तिथे मला अध्यात्माने साथ दिली. मी खरं सांगते, इतकी मोठी पॉवरफुल सेवा आहे ना, तर नऊ दिवसाची नऊ दिवस संपण्या अगोदरच माझ्या पायाची स्वेलिंग पूर्णपणे निघून गेली. नऊ दिवसाच्या शेवटच्या कुळाच्या दिवशी मी देवपूजा करत होते, मला एकदा बसलं की असं उठायला येत नव्हतं, तर मी त्या दिवशी एकदम पटकन उठली आणि मला एकदम विचार वाढला, ते मी आश्चर्यचकित झाले की मी कसं काय पटकन उठू शकले, कोणा नाही तर मला खुर असं फरशीवर हात टेकून वगैरे उठावं लागायचं, तर इतका त्रास होता त्यावेळेस मला. तर त्या दिवशी मी अचानक एकदम नऊ दिवसाच्या शेवटच्या दोन दिवसामध्ये इतकी पटकन उठले, हालचाल पण करायला लागले आणि पायाची स्वेलिंग सुद्धा कमी झाली नऊ दिवसामध्ये हळूहळू. तर एवढी मोठी शक्ती या सेवेमध्ये आहे. आई भगवती आपलं ऐकते, फक्त आपली तेवढी इच्छा शक्ती पाहिजे. असं नाही की थोडासा आजार पण आलं मी नाही करू शकत, सर्दी खोकला झालाय मला नाही जमणार, ही कारणं नका देऊ. खरंच सांग तुम्हाला, एवढा मोठा चिकनगुनिया माझा ह्या सेवेने कमी झाला आहे. जिथे कुठे डॉक्टर कामी नाही आले किंवा औषध कामी नाही आलं, तिथे मला फक्त ही सेवा कामी आली. म्हणून मी सांगते की दरवर्षी मी तरी म्हणजे चिकनगुन्याच्या अगोदर सुद्धा कितीतरी वर्ष आम्ही सेवा करतो आहे, घट बसवतो आहे. पण मागच्या वर्षी खरं सांगते खूप छान अनुभूती होती. आता या वर्षी पावसाळा आला आहे, हिवाळा येईल, पण मी खरं सांगते खूप लोकांना तो उद्भवतो परत, पण मला उद्भवलेला नाही. कुठल्याही प्रकारचं मला जखडण दुखत नाही आहे, हात आखडले नाही आहेत, कसलंच नाही, मुळासकट चिकनगुनिया बाहेर निघून गेला आहे माझ्यातून. मी खरं सांगते खूप मोठा हा अनुभव आहे माझ्यासाठी. मी प्रत्येकाला सांगते की जो भेटेल त्याला सांगते की आई भगवतीची सेवा करा आणि आई भगवतीचा कुळाचार दरवर्षी नक्कीच त्या मूळ स्थानावर जाऊन पार पाडायला विसरू नका.
आता थोडंसं व्हिडिओ मोठं झालंच आहे आजचा हा अनुभव सांगताना, पण नक्कीच सांगेल की माझ्या अनुभवावर तरी तुम्ही त्या सेवेला सुरुवात करा. भले तुम्ही याच्या पहिले करत नव्हते, पण आता तरी या वर्षीपासून या सेवेला सुरुवात करा, अनुभूती घ्या. तुमची जी काही इच्छा असेल ते संकल्पामध्ये सांगा आणि चौदा पाठ किंवा यथाशक्ती जेवढे पाठ होतील तेवढे पाठ करायला विसरू नका. अजूनही काही प्रश्न असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. होईल तेवढी मी माहिती दिलेली आहे, तरी असेल तर विचारा, मी उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.